नमस्कार, मी Vilas Avhad. आपण पाहता AV9 Express. मित्रांनो, देशामध्ये लोकसभेची निवडणूक दोन टप्प्यामध्ये जवळजवळ उरकली आणि तिसरा टप्पा अगदी तोंडावर आहे. आता नाशिक, पालघर, ठाणे आणि कल्याण या जागेंचा महायुतीचा तिढा सुटत नव्हता. या जागांवर वारंवार चर्चा सुरू होती. खरं तर साताराची जागा भारतीय जनता पार्टीला सुटल्यावर असं वाटत होतं की नाशिकची जागा कदाचित राष्ट्रवादीकडे जाऊ शकते, पण काही समीकरणं असतील किंवा मुख्यमंत्री, हे दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी काही समझोता केला असेल किंवा नाशिकच्या तिढा जास्त दिवस ताणला, जास्त दिवस ही जागा डिक्लेअर झाली नाही, त्यामुळं किंवा विद्यमान खासदारांना मुख्यमंत्र्यांनी दिलेले शब्द, या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर आजची परिस्थिती तर अगदी योग्य आहे की विद्यमान खासदार हेमंत गोडसेंना जी तिसऱ्यांदा उमेदवारी शिवसेनेकडून बहाल केली, तो निर्णय तसा पाहता महायुतीचा योग्यच आहे. आणि जे 1 मे रोजी महायुतीचा तिढा जो 48 मतदारसंघ लोकसभेचे महाराष्ट्रात आहे, ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीनं आपलं 48 मतदारसंघाचं वाटप या तीन घटक दलामध्ये केलं, मग 48पैकी शिवसेना उबाठा पक्षाला 21 जागा आणि काँग्रेसला 17 आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला 10 जागा, असं ही महायुतीचं गुऱ्हाळ जरा जास्तच लांबल्यामुळं ही जागा वाटप 4-5 जागांवर अडचणीची होऊन बसली होती. त्यातले त्यात नाशिकचा गोडसेंचा आग्रह, भुजबळांची थोडीफार नाराजी, या सगळ्या गोष्टी पाहता काल 1 मे महाराष्ट्र दिनी महायुतीचा सुद्धा 48 जागांवरचा तिढा सुटला. आता पूर्वी असं म्हणायचे की भारतीय जनता पार्टी 30-32 जागांवर लढेल, शिंदेंना किती मिळतील, पवारांना किती मिळतील, हा सगळा आपण मीडियामध्ये किंवा सोशल मीडियामध्ये ह्या सगळ्या चर्चा वावड्या या सगळ्या बघत होतो. पण किती जागा आपण लढवतोय यापेक्षा त्या लढवून किती जागा आपण निवडून आणतोय याच्यावर जास्त फोकस या तिन्ही नेत्यांनी केलेला दिसतोय. मग त्यामध्ये एकनाथ शिंदे असतील, अजितदादा असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील. कारण हे जे दोन पक्ष आहे, मग राष्ट्रवादी अजित पवार आणि शिवसेना एकनाथ शिंदे, या दोघांनी आजपर्यंत कुठलीही निवडणूक आता लढलेली नाही. खरं तर या दोन्ही पक्षाची अग्निपरीक्षा आहे. यांना पहिल्यांदाच आपल्याला निवडणुकीमध्ये सामोरं जायचं आहे आणि आपलं ताकद, आपली क्षमता साबित करायची आहे. त्यामुळं ज्या जागा तुम्ही आग्रहाने लढवणार आहे त्या जागा तुम्ही किती टक्के निवडून आणणार आहे. समजा तुम्हाला 10 जागा दिल्या आणि त्यातल्या तुमच्या 5 जागा निवडून येणार आहे की 2 येणार आहे, 1 येणार आहे, ह्या गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे. त्याच्यामुळं जागा तुम्ही कमीत कमी घ्या आणि निवडून जास्तीत जास्त आणा असं धोरणसुद्धा या नेत्यांनी राबवलं असेल आणि ही योग्य रणनीती म्हणावी लागेल असं काही म्हणता येईल. त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टी हा राष्ट्रीय पक्ष आहे, मग तो केंद्रात असेल, राज्यात असेल, त्यांचं एक संघटन आहे, केडर आहे, सगळी प्रचार यंत्रणा आहे, VIPs आहे किंवा त्यांचे स्टार प्रचारक आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर आज त्यांची बरोबरी तुम्ही आम्ही कोणी दुसरे पक्ष करू शकत नाही. काँग्रेसचं सुद्धा आता संघटन झालं किंवा या सगळ्या गोष्टी झालं, कमजोर परिस्थिती आहे. शिवसेनेची काय परिस्थिती, उबाठाची, इनमेन 3 लोक या सगळ्या गोष्टीचा प्रचार करतात, एक आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे आणि संजय राऊत. शरद पवारांची काय परिस्थिती आहे, शरद पवार सिंगल मॅन आहे. किंवा एकनाथ शिंदेंची परिस्थिती सिंगल एकनाथ शिंदे आहेत. अजित पवारांची काय परिस्थिती, सिंगल अजित पवार आहे. तसं भारतीय जनता पार्टीचं नाही आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये असंख्य नेते आहेत आणि जे काही 40-50 VIP जे नेते यांचा एक बेस आहे, यांचं क्षमता आहे आणि हे लोक जेव्हा प्रचारात उतरतात तेव्हा लाखोंच्या गर्द्या पण खेचतात आणि यांच्या भाषणातून मतदान वाढतं, हे सगळ्या जनतेने पाहिलेले. आणि जो काही तिढा सोडला, मग 48 जागांपैकी भारतीय जनता पार्टीला 28 जागा आणि शिवसेना एकनाथ शिंदे यांना 15 जागा देण्यात आल्या आणि राष्ट्रवादी शरदवादी अजित पवारांना 5 जागांवर समाधान मानावं लागलं. तसं त्यांनी जास्त आग्रह पण केला नाही. 5मध्ये सुद्धा ते 4च जागा स्वतःच्या उमेदवारांवर लढवतात. ते एक जागा त्यांनी रासपाला दिली, ते परभणीची महादेव जानकर, आणि ते स्वतः 4 जागा लढवतात. ते 28 जागा भारतीय जनता पार्टी आणि 15 जागा, आता 13 खासदार नाहीतरी शिंदेकडे होतेच, 2 जागा त्यांना एक्स्ट्राच्या मिळाल्या. अशी ही सगळी तिढा 28 जागांचा महायुतीचा सुटलेला आहे. आता नाशिकवर बोलायचं ठरलं तर नाशिकची हे हेमंत गोडसेंना सुद्धा तिसऱ्यांदा शिवसेनेने रिपीट केलेले. 2014 2019मध्ये सुद्धा हेमंत गोडसे नाशिकमधून मोठ्या मताधिक्याने इथून निवडून गेलेले आणि तिसऱ्यांदा यांना उमेदवारी द्यायची की नाही याच्यावर जो काही महिना सव्वा महिना खल झाला, तर त्यामध्ये हेमंत गोडसे यशस्वी झाले. मुख्यमंत्र्यांनी आणि या दोन्ही मुख्यमंत्र्यांनी हेमंत गोडसेंवर जो विश्वास दाखवला, कारण नाशिकचं एक 6 तालुक्यांचं बलाबल जर पाहिलं तर हे नाशिकमधले हे 3 आमदार भारतीय जनता पार्टीचे आणि सिन्नरचा आमदार आणि नाशिक रोड देवळाली हे 2 आमदार राष्ट्रवादीचे अजित पवारांचे आणि इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर हा काँग्रेसचा एकच आमदार आहे. त्यामुळं 6 आमदारांपैकी 5 आमदार हे महायुतीचे, त्यामुळे इथं पारडं महायुतीचं जड दिसतंय. पण आज महिना सव्वा महिन्यापासून महाविकास आघाडीचं या उमेदवाराचं राजाभाऊ वाजेंचं डिक्लेरेशन लवकर झालं. असं वाटत होतं की महायुतीसुद्धा लवकर लवकर उमेदवार देईल, पण तिढा सुटला नाही. पण अखेर महायुतीने पण अतिशय योग्य पद्धतीनं जो विद्यमान खासदारांना इथं उमेदवारी दिली, कारण विद्यमान खासदार इथं 10 वर्षापासून आहे, प्रत्येक गावात त्यांची ओळख असते, प्रत्येक गावात निधी पोहोचलेला असतो, प्रत्येक गावात त्यांचा एखादा 2 प्रतिनिधी असतो, बूथ लेवलला सुद्धा या लोकांचे 10 वर्षामध्ये संबंध आलेले असतात. निधी सभामंडप असेल किंवा अनेक रस्ते असतील, शेततळे असतील किंवा बांध असतील, ह्या केंद्र सरकारच्या ज्या ज्या काही योजना आहे या योजनांचे पैसे खासदार 6 तालुक्यांमध्ये अनेक गावांमध्ये प्रत्येकाचे पोचलेले असतात. आणि हेमंत गोडसेंचे संबंध हे तालुक्याच्या प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक खेडोपाडी असलेल्या लोकांमध्ये एक सामान्य माणूस कोणावरती बोलायचं, आप्पा म्हणून लोक त्यांना हाक मारतात. लोकांची ओळख, लोकांकडे हेमंत गोडसेंचा फोन नंबर, हेमंत गोडसे डायरेक्ट फोनवर पण बोलतात. या गोष्टीचा विचार आज केला तर तसा त्यांचा प्रचार हा राजाभाऊ वाजेंच्या वरती गेलेला आहे. आता राजाभाऊ वाजे इथं नवीन आहे, यांना पहिल्यांदाच उमेदवारी भेटली. सिन्नरच्या बाहेर यांचं काही तसं ओळखी पाळखीचं काही कारण नाही, कारण हे सिन्नरचे माजी आमदार आहे, 5 वर्ष शिवाय ते राजकारणामध्ये निष्क्रिय आहे. आणि नाशिक झालं किंवा इगतपुरी, त्र्यंबकेश्वर या तालुक्यांमध्ये राजाभाऊंची ओळख आणि हेमंत गोडसेंची ओळख ही जर तुलना केली तर आता हेमंत गोडसे इथं 10 वर्षापासून खासदार असल्यामुळं या गावांमध्ये हेमंत गोडसेंचं जाणं येणं आहे. हेमंत गोडसे या केंद्र सरकारच्या योजना देण्यासाठी या गावांमध्ये जातात येतात आणि खासदाराला या सगळ्या गोष्टी बघावं लागतात. ग्रामीण भागातल्या या समस्या सोडवाव्या लागतात. आणि तसंही हेमंत गोडसेंनी आपला उमेदवारी इच्छुक उमेदवार म्हणून दावा सोडला नव्हता आणि त्यांचा पण प्रचार या नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये राजाभाऊ वाजे ज्या पद्धतीनं प्रचार करत होते त्याच पद्धतीने हेमंत गोडसेंचा सुद्धा प्रचार सुरू होता. त्याच्यामुळं प्रचारामध्ये कोणी आघाडी घेतली, कोणी पिछाडीवर आहे, हा काही प्रश्न येत नाही. शिवाय दोन्ही कॅन्डिडेट हे मराठा समाजाचे, त्यामुळं मराठा ओबीसी हा वाद होण्याचा संघर्ष इथं काही राहिला नाही. जर भुजबळांच्या बाबतीत तसा काही निर्णय या महायुतीमध्ये झाला असता तर हा संघर्ष कदाचित आपल्याकडं जातीवादावर इलेक्शन गेलं असतं, पण आता ती परिस्थिती होणार नाही. मराठा समाजाचे दोन्ही उमेदवार असल्यामुळं इथं ओबीसी किंवा मराठा वाद संघर्ष होण्याचं काही कारण नाही. आणि आजची परिस्थिती जर पाहिली तर भारतीय जनता पार्टीचे 3 आमदार आहे. बरं, यांचं जे काही मतदान आहे हे स्टँडर्ड मतदान असतं. हे नरेंद्र मोदींसाठी काही करायला तयार असतात, पण समोर दगड असला तर त्याला सुद्धा ते शेंदूर लावतात. आणि शहरामधलं जे काही मतदान आहे हे भारतीय जनता पार्टीचं बऱ्यापैकी पक्कं आहे. त्याच्यामुळं ग्रामीण भाग वर्सेस जे शहरी भाग या सगळ्यांचं बलाबल पाहता बऱ्यापैकी हेमंत गोडसेंचं इथं पारडं आपल्याला जड दिसते. तरी पण आता महिना सव्वा महिन्यापासून जवळजवळ हे जे सिन्नरचे माजी आमदार आणि महाविकास आघाडीचे उबाठा सेनेचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांचा पण प्रचार 6 तालुक्यांमध्ये हा जोरदार झालेला आहे आणि त्यांनी पण जवळजवळ 2 वेळा या प्रत्येक गावांमध्ये फेरी मारली. आता त्यांची प्रचाराची पद्धत, त्यांच्याबरोबर असलेले लोक, अजून नाशिकमध्ये कुठली सभा वगैरे काही तशी झाली नाही. त्यांनी 29 तारखेला आपला उमेदवारी अर्ज भरला आणि हेमंत गोडसेंचा पण 2 तारखेला माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये हेमंत गोडसेंचा पण अर्ज भरलेला आहे. त्याच्यामुळं आता ही जी काही नाशिकची निवडणूक आहे हीच 20 मेला आहे. त्याच्यामुळं अजूनही जवळजवळ 15-16 दिवस प्रचाराला आहे आणि आता राजाभाऊ किती प्रचार करतील किंवा हेमंत गोडसे किती प्रचार करतील किंवा लोक यांच्यावर किती कोणावर जास्त विश्वास ठेवतील, लोकांचं मत काय आहे, या सगळ्या गोष्टी शेवटी जनता जनार्दन ठरवणार आहे. पण आम्ही जे पहिल्यापासून सांगत होतो की ही जागा शिवसेनेची आहे आणि आज जर राजाभाऊ वाजेंना चांगली आव्हान किंवा राजाभाऊ वाजेंचं जे आव्हान समोर येऊन टाकले, पाठीमागच्या वेळेस कोणालाही उमेदवारी दिली असती ते चाललं असतं, पण इतका हा सगळा तिढा जो थोडासा व्हायबल झाला आणि मग आता विद्यमान खासदार यांचं तिकीट कापून जर दुसरं कोणाला जर दिलं तर विद्यमान खासदाराबरोबर असलेले जे काही मतदार आहे, शिवसेना आहे, मग हे सुद्धा यांच्याबरोबर काम करतील का? अनेक ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळं महायुतीने शेवटी का होईना अतिशय चांगला निर्णय घेतला आहे. हेमंत गोडसेला जी उमेदवारी त्यांनी दिली त्यामुळं अनेक समस्या ज्या उद्भवणार होत्या त्या आता उद्भवणार नाही. योग्य दिशेने प्रचार होईल. लोकांनी आता त्यावर किती मोहर कशा पद्धतीने लावायची हा लोकांचा, जनतेचा प्रश्न आहे आणि योग्यला योग्य म्हटलं पाहिजे एवढंच आमचं म्हणणं असतं. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.